कुस्ती स्टार्ट. टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बहुत बडा है, रशियन चॅम्पियन आहे. भारत विरुद्ध उझबेकिस्तान अशी कुस्ती चालू झालेली आहे. देवाभाऊ केसरी किताबासाठी नमो कुस्ती 2.
सन्माननीय दीपक भास्कर काळे सायगाव वगळीकर यांच्याकडून चालू कुस्तीला 1000 रुपये देणगी आलेली आहे आणि कुस्ती कॉमेंट्रीसाठी आम्हा कुस्ती निवेदकांना 200 रुपये बक्षीस आलेला आहे. बजरंग बली अँड कुस्ती is my property, Samarth sugar factory is my beautiful duty.
धन्यवाद. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला. दोन्ही पैलवानांनी एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचे काम चालू आहे. मान मनगटातली ताकद आजमावलेली आहे. ठोक्यावरती ठोका पडायला लागलेला आहे. कॅमेरेवाले जरा हाती खाली घ्या, पाठीमागच्या लोकांना तुमच्या येणं दिसेना. मोबाईलवाले खालनं खालनं फोटो काढा की.
आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेब या लाल मातीला खरोखर सर्व गिरीश भाऊ महाजन सारख्या सर्व आयोजकांच्या माध्यमातून चांगले दिवस आलेले आहेत. महाराष्ट्र केसरीचं सुद्धा नियोजन आणि संयोजन.
शाबास आहे, शाबास आहे. शिवराज राक्षे, शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान. ताबडतोब आपण तयारी करून आखाड्यावरती. शाबास. अरे बापरे.
ओ आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी पैलवान
आणि आजच्या कुस्ती मैदानामध्ये
विजय झालेली आहे.
देवाभाऊ केसरी किताबाचे मानकरी नमो कुस्ती 2 विजय चौधरी झालेला. एका मिनिटात पट काढला, लाटण्या डावाची पकड घेतली आणि कुस्ती चितपट केलेले आहे. धन्यवाद. शिवराज राक्षे चला लवकर. गुली हेरमे लिमो वर्ल्ड चॅम्पियन असणारे पैलवान आखाड्यावरती चला, मैदान रिकाम पडायला लागलेला आहे. आत या शिवराज राक्षे.
शिवराज राक्षे पैलवान, हिंद केसरी पैलवान रोहित पटेलने आम्हाला प्रोटोकॉल दिलाय कुस्त्यांचा. जी कुस्ती पुकारायची ती सांगितली आहे, उशीर करू नका, आम्हाला बदल करता येत नाही बरं का. जी पटेल पैलवान यांनी
शिवराज राक्षे आणि
गोले मोरमे लिंबा लिंबा, this is wrestler wrestler Limba come in.
आला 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 Shivraj Rakshe आपण आखाड्यावरती चला. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी काका पवार, गोविंद पवार, शरद पवारचा पट्टा आहे. डबल महाराष्ट्र केसरी आहे. महाराष्ट्राचे एक शान आणि मान आहे.
आणि साहेबांच्या शुभ हस्ते देवाभाऊ केसरी किताबात हा बहाल करण्यात येत आहे.
दादा श्री विश्व विजय चौधरी यांचे डॉक्टर प्रतीश चौधरी यांच्याकडून 1100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पैलवान विजय चौधरी. चला पैलवान.
आणि खरोखर एक चांगला सोहळा रंगत चाललेला आहे.
आणि मैदानात आला लिमा पैलवान, त्याचं नाव आहे, गाजरासारखा पैलवान.
कसं दिसा, कसा दिसतोय पिकल्याला जाम, कपडे काढल्यानंतर दिसणार सोन्याचाच प्रेम मारून आलाय.
हो
हा शिवराज राक्षे, चला
शिवराज राक्षे आपण आत या.
दुसरा पुकार,
शिवराज राक्षे तुझा तसाच आहे, आपल्या महाराष्ट्राचा आहे, डबल महाराष्ट्र केसरी आहे, सोन्याचं पाणी माकल्यासारखं आहे, तोही तसा आहे. कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला पैलवान. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी. पैलवानजी पटेल पैलवानजी, पटेल पैलवानजी, टाळ्या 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 टाळ्या.
टाळ्या करा टाळ्या.
रोहित पटेल यांचा शिष्य आहे हिंद केसरी रोहित पटेल यांनी तिबल महाराष्ट्र केसरी केला. आपल्या शिष्याला आखाड्यावरती आलेला आहे, गदा घेऊन नाचलेला आहे, गदेला सलाम केलेला आहे.
आणि खऱ्या अर्थानं भगवंताला काय दान मागायचं, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाई आवडी हिचा सर्व माझी जोडे.
बरोबर
खऱ्या अर्थानं गुरु हा इतरांना किंवा शिष्यांना प्रकाशात आणण्यासाठी स्वतः जळत असतो, तशी ही गुरु शिष्याची जोडी आहे.
बरोबर. गुरुचं दर्शन घेतलं, समाधान झालं. चला पैलवान आणि मैदानात आला शिवराज राक्षे,
ओ कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राचा ढाण्या वाघ आला.
जो जीता शेर शिवराज है, शेर शिवराज है.
जबरदस्त कुस्ती होणार.
डबल महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे.
कुस्ती लावून घ्या पैलवानजी, कुस्ती पहा.
रेसलर.
अगली कुश्ती कौन सी लेने का है पहलवान जी?
अरे शिवराज राक्षेनं जर टी शर्ट काढलं ना.